जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणांचा बळ पहावे.
नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
तानाजी
बाबा माझे तानाजी बाबा,
तानाजी बाबा माझे
तानाजी महाराज की जय. देहं भावे अहं, देहं भावे अहं सद्गुरु चरणी राहिला. नामस्मरणे बाबा तानाजी कृपावर केली, बाबा कृपावर केली. भक्तावर द्यावा, भक्तावर द्यावा तानाजी मूर्ती म्हणे डसली. तानाजी सदया दयाळा सद्गुरु सदया, तव पदवंदन करण्यास स्फूर्ती द्यावी या हृदया. तुलसी आणि फुले सुवासिक आनंद माळा, दयाळा नानाविध माळा. अर्पित सेवो प्रेम प्रेम श्री गुरु चरणाला. दीन दयाळा भक्त वत्सला तानाजी सदया.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री बोरीतट निवासाय विद्महे
संतरूपाय धीमहि तन्नो
तन्नो तानाजी प्रचोदयात्. श्री सद्गुरू संत तानाजी महाराज की जय.
तानाजी महाराज
की जय. सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्
केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत् केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसि.
ओम नमो भगवते सद्गुरु तानाजी बाबा.
ओम नमो भगवते सद्गुरु तानाजी बाबा.
ओम नमो भगवते सद्गुरु तानाजी बाबा.
सखाराम तो ते सखाराम राहिली बाजू आणि नुतहिनी बाजू. तें परिवादमाना अस्तग्नो विश्वा वयुनानि विद्वां पुमां पुमाग्नो संपरिपात विश्वतो अभिरंच गुलाल.
ते सद्गुरु तानाजी बाबा, तानाजी बाबा, तानाजी बाबा, श्री सद्गुरु संत ताना.
चुवा चंदनमेव च नानाविध प्रकारेण.
हो तानाजी.
देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री बोरीतट निवासाय विद्महे संत रूपाय धीमहि तन्नो तानाजी प्रचोदयात्.
सद्गुरू संत तानाजी महाराज की जय.
आणि माणी समाधान नाही मग बातू काय माता पायरा
आपली छाती गर्वाने फुलून उठेल. डोळे गुजर समाजाचे सुप्रसिद्ध भागवत कथाकार, कीर्तनकार, रामायणाचार्य, प्रवचनकार, मोटिवेशनल स्पीकर, देवी भागवत कथाकार असे विविध पैलू त्यांच्याशी निगडीत आहेत. संत श्रेष्ठ श्री तानाजी महाराजांच्या पादुका ह्या आपल्या बाळदा नगरीमध्ये, बाळदा गावामध्ये आला हे आपलं परमभाग्य आहे असं समजल्यास वावगं ठरणार नाही. गेल्या 30 वर्षाआधी संत श्रेष्ठ श्री दगडूजी महाराजांनी आपल्या गावावर आणि आपल्या आजूबाजूच्या गावांवर वरदहस्त ठेवला होता. तेव्हा सुद्धा आपली जनता, आपले मायबाप, आपले सगळे गावकरी पाण्यासाठी त्रस्त होते आणि आज सुद्धा पुन्हा तीच परिस्थिती आली आहे. आज सर्वजण पाणी पाणी करत आहेत. मी सद्गुरू तानाजी महाराजांच्या चरणी, दगाजी बापूंच्या चरणी पुनश्च एकदा गावकऱ्यांच्या वतीने विनम्रपणे मागणं मागेल. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण मागणं मागूया आहे. पाण्याचे संकट आलेलं आहे, त्यापासून तुम्ही सर्वांनी या प्रश्नातनं, या समस्येतनं आमची मुक्तता करावी. तानाजी महाराजांच्या चरणी विनंती करण्यासाठी पुनश्च एकदा प्रार्थना करतो. दादांच्या अल्पशा परिचय.
गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री बोरीतट निवासाय विद्महे संत रूपाय धीमहि तन्नो तानाजी प्रचोदयात्. श्री सद्गुरु संत तानाजी महाराज की.
देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री बोरीतट निवासाय विद्महे संत रूपाय धीमहि तन्नो तानाजी प्रचोदयात्. श्री सद्गुरु संत तानाजी महाराज की जय.
दोन तास पाणी.
तानाजी बाबा
तानाजी बाबा सद्गुरु तानाजी बाबा.
समर्पयामि. मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि. हस्त प्रक्षालनं समर्पयामि. श्री सद्गुरु संत तानाजी महाराज की जय. भोजन करावे बाबा यथेच्छ जेवून उच्चिष्ट उरता प्रसाद तो देई आपुल्या भक्ता हेची मागणे आता तव चरणी माता. जय देव जय देव जय देव जय देव.
बाबा सद्गुरु तानाजी बाबा तानाजी
हो तानाजी बाबा सद्गुरु तानाजी बाबा
तानाजी बाबा
तानाजी बाबा.
जन्म मृत्यू जरा व्याधी कर्मबंधने.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री बोरीतट निवासाय विद्महे संत रूपाय धीमहि तन्नो तानाजी प्रचोदयात्. श्री सद्गुरु संत तानाजी महाराज की जय.
गुरु हनुमान महाराज की जय. सद्गुरु तानाजी महाराज की जय.
अति सुंदर
पुण्याच्या राशी.
हो सर्व ही तीर्थे घडली आम्हा करून काशी.
हो सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदि करून काशी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या तानाजी बाबा.
हो धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या तानाजी बाबाची.
मृदुंग टाळ भक्त भावाचे गाती.
हो मृदंग टाळ ढोल भक्त भावाचे गाती.
हो नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती.
हो नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती.
हो नाम संकीर्तने
ब्रह्मानंदे नाचती.
हो नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या तानाजी बाबा.
हरि बोल. हो धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या तानाजी बाबाची.
ओ कोटी ब्रह्म गुरुरायाची माझ्या तानाजी बाबा.
हो हो धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या तानाजी बाबा.
ओ प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला.
हो प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला.
ओ प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला.
हो प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला.
ओ श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा.
माझ्या तानाजी बाबा.
धन्य धन्य हो
प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या तानाजी बाबा. माझ्या तानाजी बाबा.
तानाजी बाबा, तानाजी बाबा, सद्गुरु तानाजी बाबा.
महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या संगतीने विराग झाला मनोधरेचा जड भास गेला, साक्षात परमात्मा मज भेट वेला. विसरू कसा मी गुरुपादुकेला. सद्गुरुनाथ भगवान की जय. संत श्री तानाजी महाराज की जय.
जय देवा जय देवा.
तानाजी बाबा पंचपक्वान्नादी केले तुझ ठाया. जय देव जय देव. षड्रस पक्वान्ने मन अर्पितो तुझला, कृपा करुणी आम्हा आशीर्वाद द्यावा. तृप्ती जीव माता तुम्ही देवीता बाबा,
जीवन समर्पित आमचे
आहे तव पाया. जय देव जय देव. चरणी वाहिला नामस्मरणे बाबा तानाजी कृपा मज केली, बाबा कृपा मज केली. भक्तावर द्यावा, भक्तावर द्यावा तानाजी मूर्ती करी तसली.
दया क्षमा
बाबा तानाजी उजळल्या ज्योती, बाबा उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित झाली, स्वयंप्रकाशित पाहिली तानाजी बाबाची मूर्ती. कलियुगी भक्त.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर,
नाही.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. हॅलो.
अवघी चिंता वारिली, अवघी चिंता वारिली, अवघी चिंता, अवघी चिंता.
त्यांचं नाव आहे सर्वात इतर हरिभक्त परायण प्रोफेसर सुशीलजी महाराज विटनेरकर. आणि हे फिरतायत त्याचं कारण एकमेव की त्यांना धर्माचा आणि देवाचा प्रसार करायचा. विठ्ठल पण या जर टीम जर नाही रहती तो काही टाळो पडतो. हा पाऊस देवबा म्हणतो ना, सुकेज आपण देवच केली नाही ना. एक दाडी एक भाई महाराज आयो, दादा तीन गोळियो खलास થઈ ગયેલ છે કે કોણ યાર ભાઈ? આ તો ભગવાન ના કે કોણ એ તો કોણ आहे तो संगत लागते. हा जो फेटा बांधलाय ना, या सद्गुरू तानाजी महाराजांचेच वंशज सुशील महाराजांनीच पहिला फेटा बांधला. जोपर्यंत योग्य संतांच्या हातानं फेटा बांधला जात नाही तोपर्यंत सुद्धा हे डोकं व्यवस्थित चालत नाही. हा माझ्या जीवनातला उत्तम संत संगतीचा अनुभव. विठ्ठल हे कीर्तन करतोय त्याचं सुद्धा मुख्य कारण महाराज आहे. म्हणजे याचा अर्थ गुजर समाजामार्फत मला फेटा मिळाला हे मात्र लक्षात ठेवा. फेट्याची किंमत काय? 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये ही नाही माय बापू हो. इथे एवढं सगळं 7 दिवस 3-3 4-4 तासापर्यंत मी बोलू शकत होतो, पण इथे उभं राहून 2 तास बोलणं मला कठीण जायचं माय बापू. ही ताकद जी दिली ती संतांनी दिली. विठ्ठल
जय विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
गोपाळ कुमार,
विठोबा रखुमाई.
गोपाळ कुमार,
विठोबा रखुमाई.
जय गोपाळ कुमार,
विठोबा रखुमाई.
गोपाळ कुमार, गोपाळ.
रखुमाई. ओम नमो भगवते सद्गुरु तानाजी बाबा.
नमो भगवते सद्गुरु तानाजी बाबा.
नमो भगवते सद्गुरु तानाजी बाबा.
तानाजी बाबा, सद्गुरु तानाजी बाबा.
तानाजी बाबा,
सद्गुरु तानाजी बाबा.
तानाजी बाबा, सद्गुरु तानाजी बाबा.
तानाजी बाबा, सद्गुरु तानाजी बाबा.
शेजारती
करतो माझ्या तानाजी बाबा, सद्गुरु तानाजी बाबा.
साक्षी बुवाच्या दीप
साक्षी लावनिया.
तानाजी बाबा
आता सुखे निद्रा घ्या, बाबा सुखे निद्रा घ्या.
पंचाही प्राणांचा,
पंचाही प्राणांचा ओवाळीतो दिवा.
म्हणून तानाजी बाबा
आता सुखे निद्रा घ्या, बाबा सुखे निद्रा घ्या.
पंचाही प्राणांचा,
पंचाही प्राणांचा
ओवाळी
दिवा.
शेजारती
करीतो माझ्या तानाजी बाबा, सद्गुरु तानाजी बाबा. पंचाही प्राणांचा.
देह कष्टविसी
निशा झाली आता सुखे निद्रा घ्या. गुरुवरा तानाजी बाबा सुखे निद्रा.
मनबुद्धीचा करी बिछाना शोभा सुमन से
झोकावरी हो सुखे निद्रा घ्या. गुरुवरा तानाजी बाबा सुखे निद्रा.
विठ्ठल
मंदिरी शयन करसी बाबा पंढरपुरी हो सुखे निद्रा घ्या. गुरुवरा तानाजी.